श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच त्यांचे प्रश्न आलेले आहेत की म्हणजे व्हॉट्सअपवरती विचारतात, कोणी कमेंटमध्ये विचारतं. तर त्यांना काही दादांनी पारायणं दिलेले आहेत, त्यांनी सेवा घेतलेल्या आहेत, तर मग त्यांना काही पारायणं मिळालेले आहेत. त्यात मग गुरुचरित्र पारायण आहे, श्रीपाद श्रीवल्लभ आहे, त्यानंतर मग गुरुचरित्र आहे. तर हे पारायण दादा देतातच कोणत्याही सेवेमध्ये, गुरुचरित्र किंवा मग श्रीपाद श्रीवल्लभ किंवा मग नवनाथ, तर ह्या तिन्ही पारायणापैकी एक तरी पारायण दादा देतातच. प्लस त्यामध्ये एखाद्या वेळेस दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती असे पारायण दिलेले असतात. पण काही ताईंचे असे प्रश्न आहेत की ताई आमच्या घरामध्ये कोणतंही पारायण आम्ही लावू शकत नाही, कारण की आमच्या घरामध्ये नॉनव्हेज वगैरे रोज बनतं, तर मग त्यामुळे आम्ही कोणतंही पारायण घरामध्ये करू शकत नाही. तर मग यावरती आम्हाला काही पर्याय सांगा. तर तोच पर्याय आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी. तर मग पारायण तर आपल्याला करायचं आहे, तर घरामध्ये तर ते करता येत नाही, तर मग कशा पद्धतीने आपण ते पारायण करू शकतो, फळ आपल्याला तेच मिळणार, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण दिलेलं असेल ना, तर मग तुम्ही घरामध्ये गुरुचरित्र पारायण लावू शकत नाही, म्हणजे नॉनव्हेज वगैरे बनतं. तर गुरुचरित्राचा सर्वात मोठा नियम असा आहे की घरामध्ये नॉनव्हेज वगैरे बिलकुल बनवायचं नाही 7 ते 8 दिवस. 7 दिवस आपलं पारायण असतं, तर ते 7 दिवस आणि 8व्या दिवशी आपल्याला पूजा वगैरे उचलायची असते. तर त्या दिवसापर्यंत आपण नॉनव्हेज वगैरे घरामध्ये बनवू शकत नाही आणि बाहेर जाऊनसुद्धा खाऊ शकत नाही. तर 7 दिवस आपल्याला ते नियम पाळायचे असतात. तर मग गुरुचरित्र पारायण घरामध्ये तुम्हाला करणं शक्य नाही, तर मग तुम्ही काय करायचं, हा एक ग्रंथ मिळतो, तर याचं नाव आहे संक्षिप्त गुरुचरित्र. तर हा 60 रुपयाचा मिळतो. मी भरपूर ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं पण आहे की संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही घेऊन या. जर तुम्हाला मोठं पारायण करणं शक्य नाही ना, तर तुम्ही याचं पारायण करू शकता. तर याला किती वेळ लागतो, फक्त 1 तास लागतो. एकूण यामध्ये 7च अध्याय आहे, तर तुम्ही याचं पारायण करू शकता. जे आपण गुरुचरित्र पारायण करून जे फळ आपल्याला मिळतं ना, तर तेच फळ आपल्याला ह्या पारायणाने सुद्धा मिळतात. तर तुम्ही त्याच्याऐवजी हे पारायणसुद्धा करू शकता. तर हा ग्रंथ आपल्याला कुठे मिळेल, स्वामींच्या केंद्रामध्ये जे शॉप असतं ना, दिंडोरी प्रणित, तिथे ग्रंथ मिळतात, तर तिथे तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल, हा तुम्ही घेऊन या. किंवा मग तुम्हाला गुरुचरित्रच पारायण करायचं आहे, हे छोटं नाही करायचं, तर मग तुम्ही काय करायचं, रोजचा एक एक अध्याय आपल्याला घ्यायचा आहे. एकूण गुरुचरित्रामध्ये 52 अध्याय असतात, तर रोज आपल्याला एक अध्याय घ्यायचा आहे, खंड न पाडता.
तर अशा प्रकारे आपल्याला 52 दिवसामध्ये याचं पारायण करायचं आहे किंवा मग तुम्ही एका एका दिवशी 2-2 3-3 अध्यायसुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही तुमचं पारायण अशा प्रकारे कंप्लीट करू शकता. तर मग आता नियमांचं, तर यासाठी नियम कोणतेही नसतात. जी सेवा तुम्हाला दादांनी दिलेली आहे ना, तर ती सेवा झाल्यानंतर लगेचच त्यानंतर आपण 1-1 2-2 3-3 याचे अध्याय घेऊन याचं पारायण करू शकतो. त्याचप्रकारे मग त्यानंतर आहे श्रीपाद श्रीवल्लभ. तर हे पण मी केंद्रामधूनच हा ग्रंथ आणलेला आहे, अजून पारायण वगैरे काही केलेलं नाही. तर कोणताही ग्रंथ आपण जेव्हा विकत घेतो ना, तर त्याच्यासमोरच आपल्याला पारायण कशा प्रकारे करायचं आहे, किती दिवसात किती अध्याय आपल्याला वाचायचे आहे, तर संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिलेली असते. आणि ते श्रीपाद श्रीवल्लभमध्ये एकूण 54 अध्याय आहेत. तर मग पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे, म्हणजे आपल्याला 7 दिवसाचं पारायण करावं लागतं. तर 7 दिवस आपल्याला किती किती अध्याय घ्यायचे आहे तर ते इथे संपूर्ण दिलेलं आहे. त्यानंतर मग त्याचे नियम वगैरे, त्यामध्ये पारायण काळामध्ये आपण काय काय खायचं आहे, काय काय नाही खायचं आहे, तर ते पूर्ण इथे दिलेलं आहे. जर तुम्हाला याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल ना श्रीपाद श्रीवल्लभची, तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जर तुम्हाला याचं पारायण करायचं आहे तर हे पण पारायण तुम्हाला जर दिलेलं असेल ना श्रीपाद श्रीवल्लभ, तर तुम्हाला वेळ नाही मिळत, घरामध्ये असे काही म्हणजे अडचणी असतात की आपण पारायण लावू शकत नाही, तर मग तुम्ही याचा पण एक एक अध्याय वाचून हे पारायण करू शकता. म्हणजे 54 दिवसात तुमचं एक पारायण होऊन जाईल. किंवा मग तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही संध्याकाळी 2, सकाळी 2 अशा प्रकारे हे पारायण करू शकता. तर याला कोणताही नियम नसतो. जेव्हा आपली नित्यसेवा होते त्यानंतर आपण हे अध्याय घ्यायचे आहेत, म्हणजे दिवसभरात तुम्ही केव्हाही घेऊ शकता, असा कोणताही नियम नाही. त्यानंतर आहे नवनाथ भक्तिसार. तर काही ताईंना याचं पण पारायण दिलेलं आहे, यामध्ये छोटा पण मिळतो, तुम्ही त्याचं पण पारायण करू शकता. किंवा मग तुम्हाला मोठंच पारायण करायचं आहे तर हा नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आहे, तुम्ही घेऊन येऊ शकता. दिंडोरी प्रणीत पण मिळतो, मी बाहेरच्या शॉपमधून घेतलेले आहेत ग्रंथ. तर दिंडोरी प्रणीत म्हणजे हा ग्रंथ असतात तेव्हा मला माहिती नव्हतं, नाही तर मी दिंडोरी प्रणीतच ग्रंथ घेतले असते. तर हा म्हणजे बाहेरच्या शॉपमधूनच मी हा ग्रंथ घेतलेला आहे. तर इथे सुरुवातीलाच दिलेलं आहे त्यांनी की आपल्याला 9 दिवसाचं पारायण करायचं आहे. त्यानंतर मग रोज आपल्याला किती किती अध्याय घ्यायचे आहे 9 दिवसात, तर ते पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर मग देवाला म्हणजे आपण जेव्हा पूजा मांडतो, म्हणजे हे पारायण करतो ना नवनाथाचं, तर पूजा वेगळी मांडावी लागते. ती पूजा कशा पद्धतीने मांडायची असते, तर तुम्हाला ती माहिती हवी असेल ना तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला नक्की त्याची माहिती देईल. तर इथे मग आपण पूजा मांडतो, तर इथे नैवेद्य काय काय आपल्याला दाखवायचं आहे, ज्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे तर मग त्या दिवशी नैवेद्यामध्ये काय बनवायचं आहे, तर संपूर्ण इथे दिलेलं असतं. आणि प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे. आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतात, काही समस्या असतात, तर कोणता अध्याय कोणत्या समस्यांवर म्हणजे आपण वाचला पाहिजे ते पूर्ण इथे माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे ग्रंथाच्या सुरुवातीलाच त्यांनी माहिती दिलेली आहे. तर यामध्ये एकूण 40 अध्याय, यामध्ये छोटं पण एक मिळतं, तुम्हाला जर ते हवं असेल तर ते केंद्रामध्ये मिळतं. तर काही ताईंना याचं पण पारायण सांगितलं आहे, तर तुम्हाला एवढं मोठं वाचणं शक्य नाही, घरामध्ये काही अडचणी असतात तर मग पारायण करणं शक्य नसतं आपल्याला, तर मग तुम्ही याचा रोज एक एक अध्याय घेऊन सुद्धा याचं पारायण करू शकता. याला कोणताही नियम पाळावा लागत नाही. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपली नित्यसेवा झाल्यानंतर, देवाची सेवा झाल्यानंतर आपण हे वाचू शकतो.
रोजचे तुम्ही एक एक अध्याय घ्या, दोन दोन घ्या, तीन तीन घ्या, जसं तुम्हाला सोपं पडेल तसे तुम्ही अध्यायाचे घेऊ शकता आणि त्याचं पारायण करू शकता. म्हणजे तुमच्या ज्याने होतच नाही यापेक्षा काहीतरी तुम्ही करत आहात तर यातच आपलं समाधान आपण मानलं पाहिजे. काही ताईंना ह्या अडचणी होत्या तर म्हणूनच मग मी तुम्हाला ऑप्शन म्हणून हे सांगितलं आहे. तर अशा प्रकारे पण आपण पारायण करू शकतो. तर आपण ती सेवा सोडून दिल्यापेक्षा काही ना काही आपण करत आहोत तर यातच आपलं समाधान पाहिजेत. तर यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि पारायण झाल्यानंतर हे ग्रंथ आपल्याला लाल कपड्यामध्ये किंवा मग पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायचे आहे. नवनाथ ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ हे खूप पवित्र ग्रंथ असतात, ते असे उघड्यावर ठेवायचे नसतात. किंवा तर आपली पिरियड वगैरे येते ना तर त्यामुळे आपली सावली त्याच्यावरती पडू नये, त्यामुळे मग त्याला कपड्यामध्ये बांधून आपल्याला एका ड्रॉवरमध्ये ठेवून द्यायचं आहे. किंवा मग तुमचं मंदिर वेगळं असेल रूमसारखं तर तिथे तुम्ही हे ठेवू शकता. जितके पारायणाचे जे नियम असतात ना तेवढेच ग्रंथाचे पण नियम असतात, ते कशा प्रकारे ठेवायचे, कशा प्रकारे हाताळायचे, तर त्याचं पण पावित्र्य आपण राखलं पाहिजे. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. मला जी काही माहिती आहे तेच मी तुम्हाला देत असते. तर यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि असं म्हणतात की जिथे नवनाथ ग्रंथ किंवा मग गुरुचरित्र ग्रंथ असतो तिथे निगेटिव्ह एनर्जी कधीही त्रास देत नाही त्या घरातल्या माणसांना, मी असं ऐकलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करू शकता. जसा तुम्हाला वेळ मिळेल तसे तुम्ही अध्याय वाचू शकता आणि पारायण पूर्ण करू शकता. तर यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल, तुमचे काही प्रश्न असतील किंवा मग दादांनी तुम्हाला काही सेवा दिल्या असतील त्या तुम्हाला समजल्या नसतील तर वरती मी नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला मेसेज करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मोस्ट रिक्वेस्टेड होता म्हणून मी बनवलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.